जिल्हा रुग्णालय बीड येथे स्तनपान सप्ताहाचा समारोप करण्यात आला. याचा समारोप बीड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांच्या हस्ते समारोप करण्यात आला. यावेळी आरोग्य विभागातील अनेक अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये आरोग्य विभागाच्या अनेक उपक्रम राबवण्यात येत असतात. याच अनुषंगाने जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांच्या मार्गदर्शनामध्ये स्तनपान सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाचे समारोप आज बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजता याचा समारोप करण्यात आला. यावेळी या समारोप प्रसंगी कर्मचाऱ्यांनी देखील विविध प्रकारचे नाट्य सादर करत नागरिकांना जनजागृती केली. याच संदर्भात यावेळी बीड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांच्यासह मेट्रन रमागिरी, प्राचार्य डॉक्टर सुवर्णा बेत्रे, डॉक्टर हनुमंत पारखेसह सर्व अधिकारी कर्मचारी, नर्सेस, डॉक्टर यांची मोठ्या संख्येने या समारोप प्रसंगी उपस्थिती होती. यावेळी विविध पथनाट्य सादर करून जनजागृती देखील करण्यात आले.
आता मी ANM first इयरच्या विद्यार्थिनी या ठिकाणी स्तनपान सप्ताह, जो की 1 ऑगस्ट आणि 7 ऑगस्टच्या दरम्यान सर्वत्र जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. पण हा स्तनपान सप्ताह आपण कशासाठी आणि का का साजरा करायचा आहे? तर आपल्याला ह्यासाठी साजरा करायचा आहे की आपल्याला ज्या काही स्तनदा माता आहेत त्यांना स्तनपानासाठी प्रोत्साहन द्यायचं आहे आणि माता आणि बालक यांच्यामधलं जे काही प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा आहे तो आपल्याला वाढवायचा आहे. याच्या मागचा हा सगळ्यात मोठा उद्देश आहे. तर सगळ्या लोकांना स्तनपानाचं महत्त्व समजावं यासाठी आपण सर्वत्र मोठ्या उत्साहात आज आपण देखील इथे मोठ्या उत्साहात जमलो आहोत, कारण आपल्याला स्तनपान सप्ताह साजरा करत आहोत. धन्यवाद.
अशा प्रकारे जिल्हा रुग्णालयामध्ये स्तनपान दिन सप्ताहाचा मोठ्या उत्साहात समारोप करण्यात आला.